मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सूरजचा जलवा पाहायला मिळाला. काय जबरदस्त भावा, एक नंबर खेळलास तू. अक्षरशः त्या अरबाजला तुडवलास तुडवलास तू. कलर्स मराठीने जो काही प्रोमो शेअर केला होता ना, एवढी एक्साइटमेंट वाढवली होती आणि त्याच पद्धतीने सूरज खेळला, भिडला, नडला. जबरदस्त वन मॅन शो. आजचा जो प्रोग्राम होता ना तो वन मॅन शो होता. काय भिडलास त्याला, अक्षरशः त्याचा धूर काढला, नांगरा सकट लावलास, भारी एकदम. खरं तर ना त्या मुली तिथं बसल्या होत्या ना सोफ्याच्या मागे, तिथं जर दुसरं कोणी असतं, मुलं वगैरे बसली असती ना, तर तो अख्खा सोफा सूरजने बाहुबलीसारखा उचलून आणि त्या मुलींना, म्हणजे तिथं मुलं असती ना तर त्यांच्या सकट तो सोफा उचलला असता. बापरे, काय भयंकर, मला तेव्हा वाटलं जबरदस्त ताकद आहे सूरजमध्ये. पण हा जो अरबाज आहे ना तो फार विचित्र पद्धतीने त्याला तो ट्रीट करत होता. त्याचं डोकं काय त्या जो कपाट होतं त्याच्यावरती दाबलं काय, त्यानंतर अक्षरशः त्यांनी बाहेर काढण्यासाठी पहिल्यांदा लात मारली, एकदा नव्हे तर दोनदा लात मारली. त्यानंतर इथे कॉलरसुद्धा पकडली होती. सूरज तरी बोलत होता की पकडू नको, पकडू नको, मला लात नको मारू. आणि ज्या पद्धतीने त्याचं डोकं त्या कपाटावरती आपटलं होतं. आता इथे अभिजित पण सांगत होता की बाबा त्याला नको धरूस, पण अरबाज ऐकत नव्हता. आता बघा इथे जर आहे ना अरबाजला जर सूरजने किंवा दुसऱ्या कोणी कंटेस्टंटनी हेच केलं असतं ना तर ती जान्हवी तिथे बसलेली, ती निकी नाही ते सगळं सोडून धावून आली असती याच्यावरती. आणि जान्हवीने एक काहीतरी वाक्य बोलली तिथे जाता जाता, जेव्हा हा दुसरा राऊंड संपला त्यावेळी फार विचित्र बोलली ती आणि तो बिग बॉसने म्यूट केला. काय एवढे विचित्र हे तिघे पण होते ना, विशेष करून ती जान्हवी काय माकड बिकड काय काय बोलत होते, फार बेकार. त्यांचं आज बोलायचं नाही आपल्याला. पण सूरज भावा एक नंबर, काय नडला. इकडे फिजिकली टास्क त्या इकडे फिजिकल टास्क तो त्या अरबाज बरोबर खेळत होता आणि माउथ टास्क वरती बसलेला अरबाजचा चमचा त्याच्याबरोबर खेळत होता. काय नाचक्या काय बोलत होता, हातपाय काय हलवतो, हा फक्त हातपाय हलवण्याच्याच कामाचा आहे. अरे वैभ्या, तू दुसरं काय करतो? अरे त्याने गेम तरी दाखवला, फुसक्या नडला तो आज, एकटा नडला. खरं तर त्याला ना थोडीशी निखिलची साथ मिळायला हवी होती. निखिलची जर साथ मिळाली असती ना तर अरबाजला पाणी कम झालं असतं. आणि ज्या पद्धतीने वर्षाताईने त्याचं कौतुक केलं, खरं तर त्यांनी दोन तीन शब्द तिथे वापरले. आता हे खरे आहेत की खोटे आहेत माहीत नाही. तो सांगत होता ना, सूरज सांगत होता ना की ताई मी त्याला असा सहज उचलला. आता ते कुठे उचललं ते आपल्याला दाखवलं नाही, पण नक्की तो बोलत होता म्हणजे काहीतरी झालं असेल. यानंतर त्यांनी पाण्यात फेकण्याची सुद्धा धमकी दिली होती, हे पण आपल्याला दाखवलं नाही. बरंचसं असे काही फुटेज होते ना की तिथे जे काही घडत होते, जे काही त्यांची मस्ती चालू होती किंवा जे काही फिजिकल चालू होतं त्यावेळी वरती ऑडियन्सकडे कॅमेरा होता, त्यामुळे बऱ्याच काही घटना घडत होत्या त्या आपल्याला तेव्हा दाखवलं नाही. बऱ्याचशा शिव्यासुद्धा जान्हवी आणि निकी देत होते ते सुद्धा ऐकवलं नाही. यानंतर निकी आणि योगिताची जी काही फाईट होती ना, त्यांच्यामध्ये पण भरपूर काही झालं, तेही आपल्याला दाखवत नव्हते, ऑडियन्सकडे कॅमेरा होता. पण आज माझा फोकस आहे तो म्हणजे सूरजकडे. भावा काय नडलास तू, जबरदस्त, म्हणजे अक्षरशः त्या अरबाजला पाणी पाजलंस तू, भारी एकदम. आणि हा अरबा अरबाज सांगत होता ना की माझ्या इथे तू दिलास, हात मारला तर ते चुकून लागलं, म्हणजे त्या झटापटीत ते चुकून झालं. यानंतर बघा हा टास्क संपल्यानंतर सूरजशी हा प्रत्येक वेळी बोलताना दिसत होता अरबाज. त्याला माहिती आहे की आपण खूप वाईट केलंय आणि त्यामुळेच कदाचित उद्या म्हणजे भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला पडणार आहे. त्यामुळे तो प्रत्येक वेळी गोडगोड बोलत होता. रात्री अगदी ते काय त्यांनी कॅप्टन झाल्यानंतर खीर वगैरे बनवली, तिथे पण तो गोडगोड बोलत होता. अगदी सकाळी त्याच्याबरोबर डान्स काय करत होता. हे सगळं का, तर रितेश दादा त्याला काही बोलू नये म्हणून. आता इथे बघा अरबाजची पूर्ण चुकी होती, कारण निकी तंबोळी ज्या पद्धतीने सांगत होती ना की तू त्याला असं पकडायला नको पाहिजे, तसं पकडायला नको पाहिजेत होतं, तर इथे अरबाजची पूर्ण चुकी होती. हे अरबाजने मान्य करायला हवं होतं भावा. पण सूरज एक नंबर भिडला. इकडे फिजिकल टास्क तू त्या अरबाज बरोबर खेळत होतास आणि दुसरा टास्क त्याचाच चेला त्याच्याबरोबर खेळत होतास, दोघांबरोबर एकाच वेळी भिडलास तू, नडलास तू, कॅप्टन नाही झालास परंतु तू आमचं मन जिंकलंस. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.